नमस्कार, मी डॉक्टर समाजसेवक डॉक्टर योगेश सुरेश भालेराव. आज या ठिकाणी दिवाळीच्या मुहूर्तावरती मी वि- विक्रोळीच्या खड्ड्यांमध्ये रांगोळी आणि दिवे लावण्यासाठी आलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे माझा महानगरपालिकेला हा निषेध म्हणून मी या ठिकाणी व्यक्त करतो, कारण महानगरपालिकेने खड्डे हे बऱ्याच दिवसाआधी बनवले होते, परंतु खड्ड्यांचा पुन्हा हाल ते आज जसे होते त्याच प्रकारे झालं आहे आणि कुठेतरी महानगरपालिकेचं या ठिकाणी चुकतंय, कारण निकृष्ट दर्जाचं काम करणं हे महानगरपालिकेला अशोभनीय आहे. म्हणून माझं या ठिकाणी महानगरपालिकेला एकच सांगणं आहे की आपण खड्डे हे व्यवस्थित पद्धतीने हे अ, व्यवस्थित डांबरीकरण करून त्यामध्ये जे डीबीम तुम्ही वापरता आहे, ते मॅस्टिक जे वापरता आहे ते उच्च दर्जाचे वापरून तुम्ही एकदाच विक्रोळीकरांना हे खड्डेमुक्त करावं, असं मी या चॅनलच्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो. अन्यथा एस विभागाचे जे संबंधित अधिकारी आहे, मी त्यांना या ठिकाणी थेट इशारा देत आहे की त्यांनी जर येत्या दोन दिवसात खड्डे हे व्यवस्थितपणे बुजवले नाही तर महापालिका आयुक्त यांच्या दालनामध्ये मी खाली बसून आंदोलन करणार आहे. हे संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.